श्लोक सव्वीसावा. कामक्रोधवियुक्तानां यतीनां यतचेतसाम् अभितो ब्रह्मनिर्वाणं वर्तते विदितात्मना. अर्थ, ज्यांनी कामक्रोधांचा त्याग केला आहे, ज्यांनी स्वतःचा संयम केला आहे, ज्यांनी स्वतःला ओळखले आहे, त्या संयमी पुरुषांना चोहोकडे सदैवच ब्रह्माची शांती प्राप्त होते. विवरण. यती म्हणजे यत्न करणारा, प्रयत्न करणारा. जो परब्रह्म प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो तो यती. हा यती कामक्रोधापासून अलिप्त झालेला असेल, त्याने आपल्या मनावर पूर्ण ताबा मिळवलेला असतो. स्वतःला मी म्हणजे कोण हे त्याला नीट समजलेले असते. म्हणजेच मी म्हणजे देह नसून अहम ब्रह्मास्मीचा त्याला प्रत्यय आलेला असतो. अशा योग्याला ब्रह्मपदी सहज जाता येते. अभितः सर्व बाजूने पूर्णपणे मी म्हणजे आत्मा जो ब्रह्माचा अंश आहे, म्हणून ज्याला खरा मी कोण हे कळते, त्याला ब्रह्म कळते, तो ब्रह्मीभूत होतो. कामक्रोध वियुक्तः, कामक्रोध यांचेपासून विलग झालेला किंवा अलिप्त असलेला किंवा कामक्रोधांवर ताबा मिळवलेला, या दोन विकारांना वश केलेला, त्यांना पूर्णपणे आपल्या ताब्यात ठेवणारा. येथे एक लक्षात घेतले पाहिजे, याआधी कामक्रोधांचा वेग सहन करणारा असे म्हटले होते, येथे ताब्यात ठेवणारा असं म्हटलं आहे. याचाच अर्थ हे समूळ नष्ट होऊन चालणार नाहीत, कारण या विश्वाची व्यवस्था काम म्हणजेच इच्छेवर अवलंबून आहे. या विश्वाची उत्पत्ती ब्रह्माच्या एकोहम बहुस्याम या संकल्पातूनच झालेली आहे. त्यामुळेच विश्वाचे कार्य सुरळीतपणे चालण्यासाठी कामाची गरजच असते. साधकाचे मनातून संपूर्णपणे कामाचा नाश होऊन चालत नाही, कारण ब्रह्मपद प्राप्त करणे ही इच्छा त्याचे मनात नसेल तर तो साधनाच करणार नाही. भगवान श्रीकृष्णाचा अवतार परित्राणाय साधूनाम किंवा विनाशाय च दुष्कृताम आणि धर्मसंस्थापनार्थाय या गोष्टींसाठी झालेला आहे. या त्याच्या कामनाच आहेत. शिवाय या कार्यासाठी दुष्टांचा संहार सुद्धा करायचा आहे. संहार करण्यासाठी क्रोध मात्र आवश्यकच असतो. आपण शिशुपालाची गोष्ट जर लक्षात घेतली तर शिशुपालाने शंभर अपराध करेपर्यंत भगवंताने म्हणजे श्रीकृष्णाने क्रोधाचा वेग आवरून धरला होता, त्याला क्षमासुद्धा केली होती आणि मग मात्र त्याने त्याचा वध केला.
ऋषीमुनीसुद्धा एका विशिष्ट मर्यादेपर्यंत सहनशीलता दाखवत असत, पण अतिच काही झाले तर त्याचा प्रतिकारसुद्धा ते करत असत. आणि ह्या अशा प्रतिकारासाठी क्रोध फारच गरजेचा असतो. पण क्षुल्लक कारणासाठी क्रोध येणे योग्य नाही. शिवाय क्रोध नसेल तर माणूस स्वतःचे संरक्षणसुद्धा करू शकत नाही. अशा वेळी त्याचा नाश होतो. आपल्याला जमदग्नी ऋषींची गोष्ट माहिती आहे की जमदग्नी ऋषींना ऋषींनी आपल्या मुलाला म्हणजे परशुरामाला क्रोधाचा त्याग करीन असे वचन दिले होते. सहस्रार्जुनाने कामधेनू प्रकरणात त्यांची व त्यांच्या पत्नी रेणुका यांची हत्या केली. वास्तविक जमदग्नी ऋषी हे अत्यंत उत्तम धनुर्धर होते आणि त्यांनी क्रोधाचे अभावी मात्र प्रतिकार केला नाही. हा शांततेचा दुष्परिणाम आहे. म्हणून योग्य वेळी क्रोधावर ताबा ठेवून त्याचा उपयोग माणसाला करताच आला पाहिजे. मऊ मेणाहुनी असलेले विष्णुदास परमभक्त तुकोबा म्हणतात, भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाचे माथा हाणू काठी, किंवा तुका म्हणे आईशा नरा मोजुनी माराव्या पैजारा. पैजारा म्हणजे चपलेनी. याचाच अर्थ वरील श्लोकात सांगितल्याप्रमाणे कामक्रोधावर नियंत्रण हवे, त्याचा वेगसुद्धा आवरता यायला पाहिजे. म्हणजेच वियुक्त असायला हवे. वियुक्त म्हणजे विशेष रीतीने युक्त असलेला, म्हणजेच कासवाप्रमाणे योग्य वेळी आवर घालता यायला पाहिजे आणि योग्य वेळी त्याचा उपयोगसुद्धा करता यायला हवा. अभितो ब्रह्मनिर्वाणम वर्तते विदितात्मनाम. आपल्या स्वरूपाचा वास्तविक बोध झालेला महापुरुष विदितात्मनाम असतो. म्हणजे ज्या कारणासाठी हा दुर्मिळ नरदेह त्याला प्राप्त झाला आहे ते प्राप्त करून घेणे असे ते महापुरुष ब्रह्मामध्ये नित्य स्थित असतात. यांची प्रत्येक गोष्टच लोकहितासाठी होत असते. मी माझे हा स्वार्थ विचार पूर्णपणे संपलेला असतो. तो या देहात ब्रह्मात स्थित असतो. म्हणजेच सदेह सच्चिदानंद अशी यांची स्थिती असते. देहत्यागानंतर ते ब्रह्मात निरंतर वास करतात, जेथे असतचा कसलाच व कोणताच संबंध उरलेला नसतो. अर्जुनाने जर कामक्रोधाचा त्याग केला तर ज्या राज्यासाठी लढायचे त्याची इच्छाच त्याचे मनात उरणार नाही. अन्यायाचा सूड घेण्यासाठी क्रोधसुद्धा अत्यंत आवश्यक आहे. तो नसेल तर अर्जुन युद्धच करू शकणार नाही. म्हणून कामक्रोध तर हवेत, पण त्यावर नियंत्रणसुद्धा हवे असे भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. ब्रह्मदर्शन म्हणजेच समतेचे दर्शन. ते इंद्रियांच्या स्थूल पातळीवरून होऊ शकत नाही.
मात्र कवी लोकांना ते प्रतिभेद्वारे होते. स्थूलाच्या पातळीवरून वैज्ञानिक अधिकाधिक खोलात जाऊन वस्तूच्या अंतरंगाचा शोध घेण्याचा प्रयत्न करतात. त्यांना विश्लेषणाने, संशोधनाने विभिन्न वस्तूतील साम्य दिसते. योग्यांना मात्र असे साम्यदर्शन ध्यानाने होते. त्यांना जे साम्यदर्शन होते ते वस्तुमात्रात असलेल्या समान आत्म्याचे असते. म्हणजेच योगी ध्यानाने आत्मदर्शन घेतात. संतांना हे आत्मदर्शन साक्षात्काराने होते. असे हे अंतरात्म्याचे म्हणजेच ब्रह्माचे दर्शन वस्तुमात्राचे आत असलेले सूक्ष्म अंतरात डोक्यावरचा डोकावल्या वाचून होत नाही. ब्रह्माचे दर्शन म्हणजेच अंतर्ज्योती. अत्यंत आनंददायक अंतराराम म्हणजेच शांतीदायक असते. ज्याला हे दर्शन घडले तो ते सुख शांती प्राप्त करतो व ब्रह्माप्रमाणेच स्वतःही ब्रह्मच होतो. तेच ब्रह्मनिर्वाण जीवनातील सर्वश्रेष्ठ मूल्य आहे. याचा परिणाम म्हणजेच व्यक्तिगत जीवनात प्रगाढ शांती मिळते, ती निर्द्वंद्व अवस्थेमुळेच. सर्वत्र समदर्शनाने स्वाभाविकच सर्वभूतहिते रतः होता येते. म्हणजेच प्राणीमात्रांच्या हितासाठी तो तत्पर होतो, त्यासाठी कर्म करतो. याचाच अर्थ ज्ञानाचा परिणाम कर्मात होतो. यापूर्वी सर्व कर्म ज्ञानात समाप्त होते असे भगवंताने सांगितलेले आहे. ज्ञानाला कर्माचे व कर्माला ज्ञानाचे वावडे नाही, हे सर्व साधकांनी लक्षात घ्यावे आणि अर्जुनाने पण हे लक्षात घ्यावे असे भगवंत अर्जुनाला सांगत आहेत.